My name is Gopal Ramale. I am from 9th standard. My project name is sericulture. First, सगळ्यात पहिल्यांदा आपण ज्या आळ्या चौकी सेंटरमधून आळ्या आणतो. आळ्या आणल्याच्या नंतर हा ज्या आळ्या आहेत आपण यांना हे मल्बेरी लीव्स खायला देतो. खायला दिल्याच्या नंतर ह्या ज्या 4 दिवस झोपतात. 4 दिवस झोपल्याच्या नंतर आपण यांना खायला खायला दिल्यानंतर ती आळी मोठी होते. मोठी झाल्याच्या नंतर आपण त्यांना हे जे मलबेरी लीव्स आहे खायला ते मोठी होते. मोठी झाल्यानंतर त्याचे 4 झोपे होतात. एक झोप 12 घंट्याची असते. 12 घंटे झाल्यानंतर दुसरी झोप 24 घंट्याची असते. नंतर ती लास्टची झोप 48 घंटे झोपते. 48 घंटे झोपल्यानंतर ते सगळ्यात मोठी त्यांची फिल्डिंग चालू होते. फिल्डिंग चालू झाल्याच्या नंतर आपण त्यांना मलबेरी लीव्स खायला देतात. खायला दिल्याच्या नंतर त्या सलग 12 दिवस खातात. 12 पाले झाल्याच्या नंतर त्या 6 दिवस खातात. 6 दिवस खाल्ल्यानंतर त्या असा सिल्क बनवतात. सिल्क बनवल्याच्या नंतर हा जो सिल्क आहे आपण मार्केटला विकायला नेतो. विकायला नेल्याच्या नंतर हा याचा भाव 1 क्विंटल 62,000 रुपये क्विंटल असतो. 62,000 क्विंटल भाव असतो. त्यानंतर आपण ते काय करतात, हा जो माल आहे अर्धा हा इगला सोडतात आणि अर्धा भाव त्या रिअरिंगला सोडतात. हे जो सिल्क आहे या मशीनी बनवल्याच्या नंतर आपण ही जर मशीन स्टार्ट केली तर ही याला रिअरिंग करायला चालू करते. चालू केल्यानंतर हा रिअर होतो सिल्क. सिल्क रिअर झाल्यानंतर हा जो एक किलोचा भाव 20,000 रुपये असतो. 20,000 रुपयाच्या नंतर आपण शेतकरी काय करतो, शेतकरी काय करतात, हे जे सिल्क फार्मिंग आहे, फार्मिंग केल्याच्या नंतर ते विकायला नेल्यानंतर आपला एक किलोचा भाव 20,000 रुपये असतात. 20,000 रुपये झाल्यानंतर शेतकरी सगळ्यात जास्त प्रॉफिटमध्ये जातो. आणि जर आपण हा माल मार्केटला विकायला नेला तर शेतकरी लॉसमध्ये जातो. ती 60,000 रुपये क्विंटल भाव विकतो. विकायला नेल्यानंतर ते काय करतात, ह्याच्यामधून सिल्क बाहेर काढतात. सिल्क बाहेर काढल्यानंतर ते विकायला नेल्यानंतर ही जी फार्मिंग आहे आपण याच्या कमर्शियल फार्मिंग करू म्हणतो. म्हणजे या सेरिकल्चर मलबेरी लीफ आहे त्या खातात. खाल्ल्याच्या नंतर हे शेड आहे त्याच्यामध्ये त्यांची फिल्डिंग चालू होते. त्याच्यामध्ये यांचे ते पालन पोषण ह्याच्यात होतं. ह्याच्यामध्ये जी जाळी आहे ही त्यांना प्रोटेक्ट करते बाबा व्हायरस पासून. प्रोटेक्ट केल्यानंतर जी माशी आहे त्यांना डंक मारू नये म्हणून आपण या प्रोटेक्ट करू या जाळीपासून. ते केल्याच्या नंतर ह्यांची जी पुरी प्रोसेस आहे ती सगळी प्रोसेस 20 दिवसात होते. 20 दिवसात झाल्यानंतर आपण हा माल विकायला नेतो. मग ह्याचे जे झाड आहेत हे शेतकरी काय करतो, ह्याची जी काठी आहे ती मोठी असते, ती कापिल्याच्या नंतर ते काय शेतकरी काय करतो, ह्याचा जो बड आहे ते वाया जातो. वाया गेल्याच्या नंतर काय होतं, शेतकरी लॉसमध्ये गेल्याच्या नंतर हा जो बड आहे आपण जर अर्धा कट करून जर ह्याच्यात लावला आणि ह्याच्यावर झाकून टाकलं तर आपल्या सगळ्यात जास्त रोप मिळत. रोप मिळाल्याच्या नंतर आपण काय करतो, हा जर काढायचा आणि रान शेतामध्ये लावायचं. शेतामध्ये लावल्याच्या नंतर हे जे रोप आहे ते 2 दिवसात याचा बड बाहेर निघतो. बड बाहेर निघलं, याला जर गरमी भेटले तर ह्याचे जे बड आहे ते बाहेर निघतात आणि त्याची कृषी चालू होते. कृषी चालू झाल्यानंतर ह्याला जर हे जे पीक आहे ते सगळ्यात कमी पाण्यात येतं. कमी पाण्यात आल्यानंतर शेतकरी जर उन्हाळ्यात जी पाणी आहे याला सगळ्यात जास्त कमी पाणी लागतं. हे ड्रिप इरिगेशन मध्ये पण सगळ्यात प्रॉफिटमध्ये हे आहे शेत आहे, सेरिकल्चर फार्मिंग आहे. Thank you.